नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं स्वागत आहे. गाजराचा मोसम चालू आहे आणि गाजराचा हलवा होणार नाही असं होऊच शकत नाही. तर चला आज आपण गाजरचा हलवा बनवूया. इथे मी 2 मोठे चमचे साजूक तूप घेतलं आहे. त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स पहिले तळून घेणार आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर इथे मी फक्त काजू, बदाम आणि चारोळी घेतले आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे ड्रायफ्रूट्स चांगले परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर आता इथे किसलेले गाजर आपण तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे मी साधारण 1 किलो गाजर किसून घेतलेला आहे. आता हे गाजर आपल्याला 8 ते 10 मिनिटं सतत हलवत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या गाजराला कसा मस्त कलर आलेला आहे. आता गाजर चांगला परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये साखर घालूया आणि पुन्हा सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. इथे मी पाव किलो साखर वापरली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर आता ह्यामध्ये आपण पाव लिटर दूध घालून घेऊया. दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस एकजीव झाल्यानंतर हे मिश्रण झाकण लावून 10 मिनिटं शिजवून घेऊयात. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला गाजर चांगले शिजले आहेत. आता ह्यामध्ये आपण वेलचीची पूड घालून घेऊया आणि पुन्हा सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. आपला गाजरचा हलवा बनवून तयार झाला आहे. तर आता गरमागरम सर्व करूया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.